नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लोणी मार्केटमधून एक 7 गाई घेऊन दिलेले आहे. सतीश भाऊ आणि त्यांचे मामा यांना आपण लोणी मार्केटमधून 7 गाय त्यांना व्यवस्थित आणि त्यांच्या बजेटमध्येच घेऊन दिलेले आहे आणि सगळ्या त्यांच्या वातावरणामध्ये शूट होणार आहे. सतीश भाऊ, मामा, व्यवस्थित तुमचा पत्ता बित्ता सांगा.
राहणार वरखेड, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. राजूभाऊने आम्हाला 7 गाई एकदम योग्य दरात घेऊन दिला. तुम्हाला यायचं असेल तर राजूभाऊशी संपर्क साधावा आणि येऊन जावा.
बरं, तुमच्या मनासारख्यावर झाला सतीश भाऊ, मामा? हो? हा, हे माऊलींना आपण एकदम त्यांच्या वातावरणात शूट होणार आहे तशा गाया खरेदी करून दिलेल्या आहे आणि एकदम व्यवस्थित दरामध्ये आणि दूध देणाऱ्या गाय आहे. सगळ्या 20 प्लसच्या आहे, काही त्याच्यामध्ये 18 आहे, काही 25 प्लसच्या बी आहे. तर या अशा गाया आपण सगळ्या आणि 2 गाय त्याच्यात खाली झालेल्या आहे. आता चिकावरच आहे, दोन्ही गाया चिकावरच आहे. तर एकदम तुमच्या मनासारख्यावर झाला ना सतीश भाऊ? बरं, येणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही आवश्यक काय सांगणार माझ्याबद्दल?
आम्ही तर तेच सांगतो ना, आवश्यक राजूभाऊला भेट द्या.
बरं, बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाखवा माऊली गाय.
यावर कसं वाटलं तुम्हाला?
एकदम व्यवस्थित, एक नंबर व्यवहार वाटला.
गाय कसे?
गाय एक नंबर क्वालिटीच्या गाय आहेत.
गाय दाखव.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, लोणी मार्केटमधून राजूभाऊ मापारे यांनी शेतकरी बांधवांना एक 7 गाय टॉप क्वालिटीच्या खरेदी करून दिलेल्या आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी राजूभाऊ मापारे यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाडी आणि पावती करून देतात व अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतात, आपल्या वातावरणामध्ये सूट होईन अशा. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघूच राहिले, शेतकरी बांधव आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच शेतकरी त्यांच्याकडे जातात. तर शेतकरी बांधवांनो, ते आपला जेवढा होईन जेवढा फायदाच करतात, तर 100% आपला फायदाच करतात. तर शेतकरी बांधवांनो, एकदम अशा क्वालिटीच्या गाय जर तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. तर समजा आपल्याला गोठेव गाय खरेदी करायची तर राज डेअरी फार्म गोठेव पण त्यांचं ते आपल्याला गाय खरेदी करून देतात व आपल्याला बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जिथं गाय घ्यायची तिथं ते आपल्याला गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी गाय ते आपल्याला खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, ते आपला 100% फायदाच करून देतात. त्याच्यामुळं तुम्ही त्यांना आवश्यक कॉल करा. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.